पुन्हा एकदा एन्काऊंटर स्क्वॉड परत आणण्याची वेळ आली. स्वारगेट मधल्या घटनेनंतर निलेश राणे यांनी हे विधान केलंय. एन्काउंटर केल्याशिवाय लोक सुधारणार नाहीत, बलात्कारी लोकांना समाजात ठेवणं योग्य नाही असं निलेश राणेंनी म्हटलंय.
काही वर्षांपूर्वी एक एन्काउंटर स्क्वॉड होता. आता एन्काउंटर स्क्वॉड अशा लोकांसाठी परत आणण्याची वेळ आली की काय, आता असं वाटतंय आली आहे. एन्काउंटर केल्याशिवाय आणि तो स्क्वॉड परत आणल्याशिवाय मला असं वाटतं की लोक सुधारणार नाही. जोपर्यंत जीवाची भीती नाही ना तोपर्यंत हे असेच क्राईम करत राहणार. यांच्या मनात भीती नाही, हे कुठल्या तरी नशेत आहेत आणि नशेमध्ये जाऊन हे सगळे जे काही प्रकार किंवा जे त्यांच्या डोक्यात हे असे विचार येतात हे असे नको समाजामध्ये आपल्या. आणि म्हणून मी तर विनंती करणार आहे ते एन्काउंटर स्क्वॉड परत आणा, काही एन्काउंटर स्पेशलिस्ट तयार करा.